श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमच्या जीवनात अपार धनवैभव येण्यापूर्वी नऊ शुभ संकेत मिळतात. ज्या व्यक्तीच्या नशिबात खूप पैसा असतो त्याला त्याच्या जीवनात हे नऊ संकेत मिळतात. म्हणताना नशिबात जे लिहिलेले असते ते मिळणारच. अगदी त्याचप्रमाणे मित्रांनो, हे संकेत त्यांना दिसतात ज्यांच्या नशिबात भरपूर धनसंपत्ती लिहिलेली असते. फक्त हे संकेत ओळखण्याची गरज असते. मित्रांनो, धनवान कोण होऊ इच्छित नाही? धनाची देवी माता लक्ष्मी यांच्या कृपेनेच धनप्राप्ती होते. ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होतात त्या व्यक्तीवर आपली असीम कृपा वर्षाव करतात. मित्रांनो, जेव्हा असे काही शुभ संकेत काही लोकांना मिळतात तेव्हा हे समजते की त्यांच्या घरात माता लक्ष्मीचे आगमन झाले आहे आणि माता राणी खूप लवकर त्या व्यक्तीवर कृपा करणार आहेत. त्यामुळे त्या व्यक्तीला हे समजते की खूप लवकर त्या खूप लवकर त्याचा चांगला काळ सुरू होणार आहे आणि त्याचे जे काही वाईट दिवस होते ते संपणार आहेत. मित्रांनो, जेव्हा कोणाच्या नशिबात बदल होणार असतो आणि त्याचे नशीब चमकणार असते तेव्हा शास्त्रांमध्ये सांगितलेले काही खास संकेत त्या व्यक्तीला मिळतात. जर त्या व्यक्तीला या संकेतांची ओळख झाली तर तो त्यांना तर तो त्यांचा अधिक चांगल्या प्रकारे लाभ घेऊ शकतो. वास्तुशास्त्रामध्ये असे काही खास संकेत सांगितले गेले आहेत जे जे जर एखाद्या व्यक्तीला मिळाले तर त्याचे हे समजले जा पाहिजे की खूप लवकर त्याच्या जीवनात धनवैभव आणि सुखसमृद्धी येणार आहे. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया त्या संकेतांबद्दल. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी आम्ही त्या संकेतांबद्दलची सांगितलेली आहे ज्यामुळे हे समजते की वाईट काळ येणार आहे आणि त्यापासून कसे वाचायचे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संकेत वन, एखाद्या व्यक्तीसोबत व्यवहार करताना पैसा हातातून पड पडणे. मित्रांनो, जर तुम्ही कोणासोबत व्यवहार करत असाल आणि तुमच्या हातातून पैसा पडला तर तुम्ही हे समजून घ्यावे की आता तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे. याशिवाय कोणत्याही कामासाठी जाताना जर एक जर तुम्हाला पिवळ्या कपड्यांमध्ये एखादी सुंदर स्त्री दिसली तर तेही धनप्राप्तीचे शुभ संकेत आहेत. गुरुवारी जर एखादी अविवाहित मुलगी पिवळ्या कपड्यांमध्ये दिसली तर त्यालाही धनलाभाचा शुभ संकेत मानला जातो. संकेत दोन, जर तुम्ही कुठ कुठेतरी जात असाल आणि मुंगूस तुमच्या मागार जर तुम्ही कुठेतरी जात असाल आणि मुंगूस तुमच्या मार्गातून आडवा जातो. मित्रांनो, जर तुम्ही घरातून तयार होऊन एखाद्या कामासाठी बाहेर जात असाल आणि तुमच्या मार्गात मुंगूस आडवा आला तर तेही धनलाभाचा संकेत मानले जाते. याशिवाय जर सकाळी सकाळी तुमच्या घरात गाय आली किंवा तुम्हाला एखादी केसरी रंगाची गाय दिसली तर तुम्ही हे समजून घ्या की तुमच्या जीवनात धनप्राप्तीचे योग बनत आहेत. जे कोणी व्यक्ती स्व स्वप्नात मुंगा मोती, हार, मुकुट इत्यादी बघतात त्यांच्या घरात लक्ष्मी कायमस्वरूपी वास करते. ज्या व्यक्तीच्या स्वप्नात उजव्या हातात पांढऱ्या रंगाचा साप चावतो तेही धनप्राप्तीचा योग मानला जातो. असे स्वप्न तुम्हाला या गोष्टींचा संकेत देतात की तुम्हाला खूप लवकर धनप्राप्ती होणार आहे. संकेत तीन, जर तुम्हाला एखादे असे स्वप्न येते ज्यात कोणी तुम्हाला पैसा देत आहे किंवा कुठला किंवा तुम्हाला कुठेतरी पैशांची प्राप्ती होत आहे तर ते या गोष्टीचा संकेत आहे की तुमच्या घरात खूप लवकर माता लक्ष्मीजीचे आगमन होणार आहे, ज्यामुळे लवकरच त्याला अतुलनीय धनसंपत्ती प्राप्त होऊ शकते. याशिवाय मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या दिवशी सकाळी सकाळी उठलात आणि सर्वप्रथम तुम्हाला दही किंवा दूध दिसले तर हे देखील एक चांगले लक्षण आहे. जर तुम्ही सकाळ सकाळी घरातून कोणत्या तरी कामासाठी बाहेर पडला असाल किंवा कुठेतरी फिरण्यासाठी जात असाल आणि वाटेत तुम्हाला नवीन वर-वधू दिसले तर हे तुमच्यासाठी एक अत्यंत शुभ संकेत आहे. हा संकेत तुमच्या चांगल्या दिवसांबद्दल सांगतो. जर तु जर कधी तुमच्यावर एखादा पक्षी बीट करतो तर तुम्ही त्याचा अजिबात अपमान करू नये किंवा त्या पक्षाबद्दल मनात काही वाईट विचार करू नये, कारण हा तुमच्यासाठी एक अत्यंत शुभ संकेत आहे. मित्रांनो, लोकमान्यतानुसार जर एखादा पक्षी कोणत्या तरी व्यक्तीवर बीट करतो तर त्याचा चांगला काळ सुरू होतो आणि त्याच्या नशिबात भरभराट होते. याशिवाय जर तुम्ही प्रवास करत असाल आणि प्रवासादरम्यान तुम्हाला एखादा साप किंवा माकड दिसले तर ते देखील तुमच्या चांगल्या काळाचा शुभ संकेत आहे. यामुळे तुम्हाला हे समजते की तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक अडचणी आता दूर होणार आहेत. जर रात्रीच्या वेळी तुम्हाला आकाशात तुटलेले तारे दिसले तर तुम्ही त्वरितच तुमच्या मनाची इच्छा एक मागावी. अशी मान्यता आहे की जर तुम्ही तुट तुटत्या ताऱ्याला पाहून एखादी मनोकामना मागितली तर ती तीस दिवसांच्या आत पूर्ण होण्याची शक्यता असते. मित्रांनो, स्वप्नात कासव दिसणे देखील एक अत्यंत शुभ संकेत मानला जातो, कारण भगवान विष्णूंनी कधी काळी कश्यप अवतार घेतला होता. त्यामुळे जर तुम्हाला स्वप्नात कासव दिसले तर तुम्ही हे समजावे की भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर आहे आणि तुमच्या जीवनात खूप लवकर सुखसमृद्धी येणार आहे. जर एखाद्या दिवशी तुम्ही तुमच्याच घराजवळ किंवा वाटेत मोर पाहिलात किंवा मोर नाचत असल्याचे पाहिले तर ते देखील चांगल्या दिवसांच्या सुरुवातीचा संकेत मानला जातो. मोर दिसणे एक अत्यंत शुभ संकेत मानले जाते. याशिवाय जर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ एखादा हत्ती येऊन उभा राहतो तर तुम्ही हे समजून घ्या की तुमच्या घरावर माता लक्ष्मीची कृपा आहे आणि तुमच्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीत वाढ होणार आहे. जर तुम्हाला स्वप्नात किंवा वाटेत सोनेरी साप दिसला तर समजावे की तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहे. हा संकेत आहे की तुमचे नशीब आता मजबूत होणार आहे. जर तुम्ही एखाद्या रस्त्याने जात असाल आणि उजव्या बाजूला माकड, कुत्रा किंवा साप दिसला तर हे संकेत आहे की लवकरच तुम्हाला धनप्राप्त होणार आहे. त्याचप्रमाणे जर सकाळी उठताच तुम्हाला नारळ दिसला तर याचा अर्थ आहे की तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. जर तुमच्या घरासमोर एखादे झाड उगवताना दिसले तर समजावे की तुमचा चांगला काळ येणार आहे. हा संकेत खूप शुभ मानला जातो. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी घरातून निघालात आणि कोणाच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर तो समृद्धीचा संकेत आहे. जर तुमच्या घराच्या दरवाजावर गाय येऊन हंबरण्याचा आवाज येत असेल तर हे घरात सुखसमृद्धी येण्याचे लक्षण आहे. अशा वेळी गायीला भाकरी नक्की खाऊ घाला, हे खूप शुभ मानले जाते. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या प्रवासासाठी निघालात आणि घरातून बाहेर पडताच तुम्हाला आठवले की तुम्ही काही वस्तू विसरलात तर हे वाईट काळ टळण्याचे लक्षण मानले जाते. जर तुम्हाला रस्त्यात एखादे नाणे सापडले तर याचा अर्थ आहे की तुम्हाला लवकरच उधारी दिसले तुम्हाला लवकरच उधारीत दिलेले पैसे परत मिळणार आहेत. याशिवाय हा संकेत आहे की तुमच्या आर्थिक परिस्थिती मजबूत होईल आणि धनलाभ होईल. जर देवाची मूर्तीवर ठेवलेला फूल किंवा पान पडले तर याचा अर्थ आहे की देव तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमची मनोकामना लवकरच पूर्ण होईल. जर तुम्ही नोकरीच्या मुलाखतीसाठी जात असाल आणि वाटेत तुम्हाला गाय किंवा नारळ दिसला तर तो शुभ संकेत आहे. जर तुम्हाला रंगीबेरंगी फुलपाखरे दिसली तर याचा अर्थ आहे की तुमच्या आयुष्यात आनंद येणार आहे. सकाळी उठताच जर तुमचे लक्ष दुधाने किंवा दह्याने भरलेल्या भांड्यावर गेले तर समजावे की काहीतरी शुभ होणार आहे. सकाळ सकाळी शंख किंवा मंदिराच्या घंट्यांचा आवाज ऐकणे देखील शु खूप शुभ मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीला सकाळी आणि संध्याकाळी ऊस दिसला तर त्याच त्याला धनसंबंधित बाबतीत यश मिळण्याचे संकेत मिळतात. जर एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नांमध्ये पुन्हा पुन्हा पाणी, हिरवळ किंवा लक्ष्मीजींचा वाहन असलेला घुबड दिसला तर हे समजावे की येणाऱ्या काळात माता लक्ष्मीच्या कृपेने धनसंबंधित त्रास दूर होणार आहे. जर आपण कोणत्या तरी महत्त्वाच्या कामासाठी जात असू आणि वाटेत एखाद्या महिलेला पूर्ण सोळा महिलेला पूर्ण सोळा शृंगारात पाहिले तर तेही महालक्ष्मीच्या कृपेचे लक्षण आहे. अशा वेळी त्या दिवशी कार्य यशस्वी होण्याची शक्यता आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये जाग येणे. खूप लोक असे असतात ज्यांना नियमितपणे उठण्याआधी डोळे उघडतात. जर तुमच्यासोबत असे होत असेल की तुमची झोप ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजे सकाळी तीन ते पाच वाजायच्या दरम्यान उघडत असेल तर तुमच्या जीवनात मोठा बदल होणार आहे आणि तुमचे बंद नशिबाचे दरवाजे उघडणार आहेत. गौमातेचे आगमन. मित्रांनो, जर तुमच्या घरात रोज गौमातेचे आगमन होत असेल किंवा ती तुमच्याकडे अन्नासाठी हंबरडा देत असेल तर तेही तुमच्यासाठी अत्यंत शुभ संकेत आहेत. जर तुमच्या घरात एखादा प्राणी पक्षी आप आपले घरटे तयार करत असेल तर तेही तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. याशिवाय जर पक्ष्यांचे किलबिलाट किंवा आवाज तुम्हाला सकाळ सकाळी ऐकू येत असेल तर ते तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होण्याचा संकेत आहे.
कर्जमुक्ती. मित्रांनो, अनेक वेळा तुम्ही हे पाहिले असेल की तुम्ही कर्जा की तुम्ही कर्जाखाली दबलेले असता आणि अचानक तुम्हाला कर्जमुक्त होण्याचा मार्ग सापडतो, तर हेही ईश्वराचा सकारात्मक संकेत आहे, ज्यामुळे तुम्हाला हे कळते की तुमचे जीवनात आता बदल आहे. हे कळते की तुमचे जीवन आता बदलणार आहे आणि तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. याशिवाय जर पैशांच्या व्यवहारांमध्ये तुमच्या बाजूने निकाल लागतो तर हे देखील संकेत आहे की धनाची देवी माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि आता तुमच्या सर्व आर्थिक समस्या लवकरच संपणार आहेत. अचानक घरात काळ्या मुंग्यांचे आगमन. मित्रांनो, सामान्यतः जर आपल्या घरात एखादी खाण्यायोग्य वस्तू पडली असेल तर मुंग्या तिथे येतात, पण जर तुमच्या घरात असे काहीही नसताना तरीही अचानक खूप काळ्या मुंग्या येऊ लागल्या तर हे समजावा की माता लक्ष्मी तुमच्या घरात खूप लवकर आगमन करणार आहे आणि तुम्हाला प्रचंड धनप्राप्ती होऊ शकते. अशा वेळी तुम्ही त्या मुंग्यांना मारू नका. लक्षात ठेवा, तुमच्या पायाखाली त्या येणार नाहीत. तसेच तुम्ही साखर मिसळलेले पीठ मुंग्यांच्या घराच्या आसपास ठेवले पाहिजे. मित्रांनो, सुख आणि दुःख हे दोन्ही जीवनाचे भाग आहेत. म्हणतात प्रत्येकाच्या जीवनात चांगला काळही येतो आणि वाईट काळही काळही येतो, पण कोणताही काळ जास्त काळ टिकत नाही. ज्योतिषशास्त्रात काही असे संकेत सांगितले आहेत ज्यामुळे आपण ओळखू शकतो की वाईट काळ कधी येणार आहे. वाईट काळ येण्याचे संकेत. तुळशीच्या झाडाचे वाळणे. जर तुमच्या घरातील तुळशीचे झाड अचानक वाळायला लागले तर हे समजावे की तुमचा वाईट काळ सुरू होणार आहे. तुळशीचे वाळणे हा आर्थिक तंगीचा संकेत मानला जातो. घरात काळ्या रंगाच्या उंदरांचे येणे. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या घरात अचानक मोठ्या प्रमाणात काळे उंदीर दिसू लागले तर हे संकेत देतात की भविष्यात एखाद्या मोठ्या आपत्तीला सामोरे जावे लागेल. सोन्याच्या वस्तू हरवणे. ज्योतिषशास्त्रानुसार सोन्याच्या वस्तू हरवणे हे शुभ मानले जात नाही. असे मानले जाते की जर सोने हरवलं तर घरात नकारात्मकता येऊ शक तर घरात नकारात्मकता येऊ लागते. सोनं हे सुखसमृद्धीचे प्रतीक मानले जाते. जर तुमचं सोनं हरवलं तर घरात नकारात्मक नकारात्मकता येऊ शकते. हातून तूप सांडणे. जर तुमच्या हातून तुपाचा डबा खाली पडला आणि ते तूप सगळ्या फरशीवर पसरले तर हा संकेत आहे की तुमचा वाईट काळ येऊ शकतो. पालींचं भांडण. ज्योतिषशास्त्रानुसार जर घरात पाल भांडत असतील तर हेही अशुभ मानले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.